नमस्कार, मी गौरी आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. सध्या चॅनलवर जगन्नाथपुरी सिरीज सुरू आहे. जगन्नाथाचं दर्शन झाल्यावर नुसतंच कसं घरी परत जाणार, इतक्या लांबून आपण आलोय. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुरीमधील मस्ट व्हिजिट प्लेसेसची माहिती देणार आहे. ही जी सगळी ठिकाणे आहेत ती जवळजवळच आहेत, त्यामुळे पाहायला फक्त एक ते दीड दिवसच लागतो. पुरीमध्ये प्रवास करताना ऑटोचा जो लहान भाऊ आहे टॉटो, यानेच प्रवास करायचा. यांची साईज छोटी असल्यामुळे ते पुरीच्या गल्लीबोळातून इझिली जाऊ शकतात. यातनं चार माणसं इझिली बसू शकतात. यात महत्त्वाचं म्हणजे रेट्स तुम्ही आधीच ठरवून घ्या. आम्हाला एक ते दीड हजार रुपये सांगितलेले, पण हे बदलू शकतात डिपेंडिंग तुम्ही कोणासोबत ठरवत आहात, मग ट्रॅफिक किती आहे, पीक सीझन आहे की नाही, या सगळ्या फॅक्टर्सवरती हे बदलू शकतं. आता पुरीच्या मस्ट व्हिजिट प्लेसेसमध्ये सगळ्यात टॉपवर येतं पुरीमधील पंचतीर्थ. ही पंचतीर्थे जलतीर्थ आहेत आणि ह्यापैकी एक आहे रोहिणी कुंड. पुरीचं श्री जगन्नाथाचं मंदिर हे मुख्य मंदिर असून त्याच्या आजूबाजूला अनेक लहान लहान मंदिरे आहेत. त्यापैकी एक आहे रोहिणी कुंड, जे मंदिर परिसरातच स्थित आहे. असं म्हणतात की ह्या कुंडात कारणोदक जल म्हणजे सृष्टीच्या निर्मिती करणारं जल आहे. कुंडावर सुदर्शन चक्र आणि एक कावळ्याचे चिन्ह कोरलेले आहे, ज्याला चार भुजा म्हणजे चार हात आहेत. इकडचे लोकल्स असे म्हणतात की काकभुशुंडी नावाच्या कावळ्याला जेव्हा रोहिणी कुंडातील जलाचा स्पर्श झाला तेव्हा तो चतुर्भुजी विष्णुदूत झाला. त्यामुळे ह्या कुंडातील जल किती पवित्र आहे आहे हे काही मला वेगळं सांगायला नको. पण आता सध्या हे संपूर्ण कुंड दिसत नाही आणि जेवढा भाग दिसतो ते सुद्धा बंद केलेला आहे, त्यामुळे बाहेरूनच आपल्याला पाया पडावे लागतात. पंचतीर्थामध्ये नंतर येतं महोदधी म्हणजेच महान समुद्र. जगन्नाथाची भार्या लक्ष्मी आहे व ती समुद्रकन्या आहे, त्यामुळे समुद्र हे जगन्नाथाचे सासरे बुवा झाले. लोकांची अशी श्रद्धा आहे की जर कोणी महोदधीचं दर्शन घेतले तर त्यांना जगन्नाथाचे सुद्धा दर्शन होतात, कारण सासरे बुवाचे आदेश जावई कधीच टाळू शकत नाही. संध्याकाळी होणाऱ्या समुद्र आरतीच्या दरम्यान प्रत्येकाच्या अंगावर समुद्र जल शिंपडलं जातं. पंचतीर्थांच्या या यादीमध्ये नंतर येते श्वेतगंगा पुष्करिणी. असेही मानले जाते की गंगेचे पवित्र जल या कुंडात खालून येते आणि रंग साधारण सफेद असल्यामुळे नाव श्वेतगंगा. तेच काठावर श्वेतमाधव आणि मत्स्य माधव असे दोन लहान मंदिरे आहेत, राजा श्वेत यांनी स्थापित केलेली. तिथे सुद्धा तुम्ही जरूर भेट द्या. पंचतीर्थांमध्ये नंतर आहे इंद्रद्युम्न सरोवर. राजा इंद्रद्युम्न यांनी जेव्हा अश्वमेध यज्ञ केले तेव्हा हजारो गायी दान केल्या. तेव्हा त्यांच्या हालचालीमुळे एक नैसर्गिक खड्डा तयार झाला आणि तोच कालांतराने पाण्याने भरला आणि मग त्याचे रूपांतर ह्या इंद्रद्युम्न सरोवरात करण्यात आले. कृष्णाचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे आणि सोबतच राजा इंद्रद्युम्नासाठी एक लहानसं मंदिर समर्पित केलंय.
पंचतीर्थांमध्ये नंतर येतं मार्कंडेय सरोवर. असं म्हणतात की इथे मार्कंडेय ऋषींनी शिवशंभूंची आराधना केली, तपस्या केली आणि म्हणून इकडच्या महादेव मंदिराचं नाव आहे मार्कंडेश्वर महादेव. पुरीतील पंचतीर्थानंतर अजून एक जलतीर्थ असं आहे ज्याला विशेष महत्त्व आहे, ते म्हणजे नरेंद्र पोखरी. इथे दरवर्षी चंदन यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. चंदन यात्रेमध्ये जगन्नाथ मंदिरातील जे उत्सव विग्रह आहेत, उत्सव मूर्ती आहेत, त्यांना उष्णतेपासून दिलासा मिळावा म्हणून या यात्रेमध्ये त्यांना चंदन लावले जाते आणि मग ते या सरोवरात नौका विहारासाठी उतरतात. पुढचं मस्ट विजिट आणि महत्वाचं तीर्थस्थान म्हणजेच गुंडीचा मंदिर. मुख्य जगन्नाथ मंदिराच्या समोरून जो मेन रोड जातो त्याच्या शेवटी वसलेला आहे गुंडीचा मंदिर. या मंदिराला जगन्नाथाच्या मावशीचं घर सुद्धा म्हटलं जातं. याचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात कुठले विग्रह नाही आहे, हे मंदिर रिकामं आहे. फक्त रथयात्रेदरम्यान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांचं इथे रथातून आगमन होतं आणि मग पुढचे सात दिवस ते इथे वास्तव्य करतात. इकडचा जो मेन रोड आहे, बडदंड रोड किंवा ग्रँट रोड, तिथे अजून एक मंदिर आहे, मौसीमा मंदिर. इथे सुद्धा तुम्ही गेलं पाहिजे. मौसीमाला अर्धशोषिणी सुद्धा म्हणतात. स्कंद पुराणात असं म्हटलंय की जेव्हा इथे पूर आलेलं तेव्हा अर्धशोषिणीने इकडचं पाणी पिऊन टाकलेलं, त्यामुळे अर्धशोषिणीला इकडचं क्षेत्ररक्षक सुद्धा म्हटलंय. त्यासोबत कपालमोचन महादेव सुद्धा आहेत या जगन्नाथपुरीमध्ये, त्यांना सुद्धा इकडचं क्षेत्ररक्षक म्हटलेलं आहे. याच रस्त्यावर भक्त सालबेगची समाधी सुद्धा आहे. सालबेग हा जगन्नाथांचा भक्त होता. त्यांनी अनेक भजने सुद्धा रचली. मुसलमान असल्या कारणाने त्याला मंदिरात प्रवेश नव्हता. जेव्हा तो वृंदावनातून पुरीची रथयात्रा पाहण्यासाठी परत येत होता तेव्हा आजारी पडल्याने तो वेळेवर पोहोचू शकणार नव्हता. तेव्हा जगन्नाथाचा रथ तब्बल तीन दिवस एकाच ठिकाणी थांबून राहिलं, भक्त सालबेगची वाट बघत. कमाल आहे ना, जगन्नाथाला बघायला, जगन्नाथाचं दर्शन घेण्यासाठी लोक कुठून कुठून येतात आणि जगन्नाथ आपला भक्ताला पाहण्यासाठी तब्बल एकाच ठिकाणी तीन दिवस थांबून राहिला. जिथे रथ थांबलेले आज तिथे भक्त सालबेगची समाधी आहे. आणि आजही दरवर्षी जेव्हा रथ परत जातं श्रीमंदिरला जाण्यासाठी तेव्हा तिथे रथ थांबतं आणि भक्त सालबेगनी लिहिलेलं भजन जगन्नाथाला ऐकवलं जातं. मस्ट विजिट प्लेसेसमध्ये नेक्स्ट आहे लोकनाथ मंदिर. हे महादेवाचं मंदिर आहे. या शिवलिंगावरून एक नैसर्गिक झरा वाहतो, ज्यामुळे ते शिवलिंग नेहमी पाण्याखालीच असते. पाण्याला औषधी गुणधर्म आहेत असा लोकांचा विश्वास आहे. फक्त महाशिवरात्रीच्या आधी येणाऱ्या एकादशीला इकडचं सारं पाणी काढलं जातं आणि मग लोक शिवलिंगाचं दर्शन घेऊ शकतात. मग येतं इकडचं तोटा गोपीनाथ मंदिर. इकडे गार्डनला टोटा म्हणतात. हे विग्रह चैतन्य महाप्रभूंना गार्डनमध्ये सापडलं म्हणून त्यांचं नाव टोटा गोपीनाथ. टोटा गोपीनाथ मंदिरातील ही कृष्णाची एकमेव अशी मूर्ती आहे जी बसलेल्या अवस्थेत आहे. इकडचं मूळतः कृष्णाचं स्वरूप हे उभंच होतं.
गदाधर पंडित इकडचे पुजारी होते आणि ते कृष्णाची मनोभावे सेवा करायचे. काय झालं, कमी वयातच आजारपणामुळे ते वाकले आणि त्यांना उभा असलेल्या कृष्णाची सेवा करायला जमत नव्हतं. म्हणून त्यांनी एका दुसऱ्या पुजाऱ्याला कृष्णाची सेवा करायला नेमण्याचं ठरवलं. पण कृष्णाला गदाधर पंडिताची सेवा पसंत होती आणि त्याला त्याच्याकडूनच सेवा करून त्यांच्याकडूनच सेवा करवून घ्यायची होती. म्हणून गदाधर पंडितासाठी उभा असलेला कृष्ण स्वतः बसला. भक्तासाठी तो स्वतः बसला. आणि म्हणून मी म्हणते की ह्या मंदिराला तुम्ही जरूर भेट द्या, कारण इथे तुम्हाला श्रीकृष्ण बसलेला स्वरूपात दिसेल. मग आपण जाऊया श्री सोनार गौरांग मंदिरामध्ये. हे मंदिर चैतन्य महाप्रभू यांना समर्पित आहे, जे भगवान श्रीकृष्णाचे अवतार मानले जातात. यांनी हरिनामाचा प्रचार आणि प्रसार केला. सोनार गौरांग म्हणजे सोन्यासारखे तेजस्वी गौरांग, कारण येथील मूर्ती सोनेरी रंगाची आहे. ह्याच्याच अगदी बाजूला आहे बेडी हनुमान मंदिर. इकडचं हनुमानाचं विग्रह साखळदंडात बांधलेलं आहे. असं म्हणतात की जगन्नाथांनी हनुमानजींना समुद्रावर पहारा देण्यासाठी ठेवले, जेणेकरून समुद्राचं पाणी पुरीमध्ये शिरू नये. पण एकदा हनुमानजी कुठेतरी अयोध्येला गेले कुणालाही न सांगता आणि त्या क्षणी समुद्राचं पाणी पुरीमध्ये शिरलं. तेव्हापासून जगन्नाथांनी हनुमानजींना इथे हातपाय बांधून त्यांना बेड्या घालून ठेवलं आणि असं म्हणतात की त्या दिवसापासून समुद्राचं पाणी पुरीमध्ये शिरलं नाही. मग आहे हरिदास ठाकूर यांचं समाधी मठ. हरिदास ठाकूर हे वैष्णव संप्रदायातील एक महान संत होते. मूळचे ते मुस्लिम होते, पण नंतर त्यांनी वैष्णव धर्म स्वीकारला. दररोज ते तीन लाख वेळा हरिनामाचा जप करायचे, म्हणून त्यांना नामाचार्य सुद्धा म्हटलं जातं.
हरिदास ठाकूर म्हणा, भक्त सालबेग म्हणा, चैतन्य महाप्रभू म्हणा किंवा गदाधर पंडित म्हणा, हे सारे आपल्याला दाखवून देतात की जर आपलं मन शुद्ध असेल आणि शुद्ध प्रेममय भक्तिमय भावनेने जर आपण देवाला हाक मारली तर देव सुद्धा धावून येतो. या व्हिडिओच्या माध्यमातून जी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती संक्षिप्तात दिलेली आहे, म्हणजे समराइज्ड फॉर्ममध्ये दिलेली आहे, पण I think की ती इनफ आहे तुम्हाला तुमची यात्रा प्लॅन करण्यासाठी. मी आशा करते की जेव्हा केव्हा तुम्ही जगन्नाथपुरीमध्ये याल तेव्हा जगन्नाथाच्या दर्शनासोबत तुम्ही पुरीमधील हे इतर तीर्थस्थानांना सुद्धा भेट द्याल. ऑन that note मी हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.